अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
धर्मवीर छत्रपती संभाजीराजांविरुद्ध कटकारस्थान. छत्रपती शिवराय हयात किंवा जिवंत असतानाच त्यांच्या पश्चात राज्यपद कोणाला द्यावे याविषयी चर्चा सुरू झाली होती. छत्रपती संभाजीराजांचा अधिकार डावलून लहान मुलगा राजाराम यांना छत्रपतीपद मिळावे अशी खटपट काही लोक करत होते. रायगडावर छत्रपती राजारामांना सहाय्य करणारे व पन्हाळ्यावर शंभूराजांना सहाय्य करणारे तट निर्माण झाले होते. दोन्ही बाजूने राजपद मिळवण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. शिवरायांच्या निधनानंतर 19 दिवसांनीच म्हणजे अक्षय तृतीया वैशाख शूद्र दिनांक 21 एप्रिल 1680 या दिवशी रायगडावर अनाजी पंत सुरनीस सचिव यांनी राजाराम महाराजांचे मंचकारोहण केले होते. यानंतर पन्हाळगडावर छत्रपती संभाजीराजास मारावे का पकडावे या संदर्भात काही मंत्र्यांनी त्यांच्या विरुद्ध कट रचला होता. महाराजांच्या मृत्यूनंतर रायगडावरील सर्व कारभाराची सूत्रे सोयराबाईंना पुढे करून मंत्र्यांनी आपल्या हातात घेतली. त्यात मोरोपंत पिंगळे, निळापंत अमात्य, अण्णाजी दत्तो यांनी शंभूराजांना कळू न देण्याची व्यवस्था केली होती. तरी सुद्धा इतकी महत्त्वाची बातमी गुप्त कशी राहील? थोड्याच दिवसात कानोकान हे वृत्त शंभूराजास समजले. छत्रपती संभाजीराजे ही बातमी ऐकून सुन्न झाले. तसेच साबाजी भोसले शिंगणापूरकर यांच्याकडून महाराजांची अंत्यक्रिया उरकून घेतली हे सुद्धा समजले. राजे व्यथित झाले. मनस्थिती ठीक राहिली नाही. एकीकडे पित्याच्या जाण्याचे दुःख तर दुसरीकडे पित्याने शेवटच्या क्षणी आपली आठवण काढली असेल या विचाराने ते अत्यंत कष्टी झाले होते. शंभूराजांनी कोणताही आतताईपणा केला नाही. अत्यंत संयमाने त्यांनी पन्हाळगडावर महाराजाचे श्राद्ध उरकले. नंतर शांतपणे विरोधकांचा बंदोबस्त केला. त्यानंतर संभाजीराजाने चिडून किल्लेदार विठ्ठल त्र्यंबक आणि हवालदार बहिर्जी नाईक यांना कैद केले. सोमाजी नाईक बंकी आणि सूर्याजी कंक यांना ठार केले. हिरोजी फर्जंद पळून गेल्याने बचावले. या पुढच्या सर्वच प्रक्रिया वेगात करणे भाग होते. संभाजीराजांनी राजापुरातून सारं धान्य पन्हाळ्यावर मागवून घेतले.
सैन्याचा पाठिंबा मिळवला आणि करवीरात असलेल्या जनार्दन पंत हनुमंते या सुमंतावर छापा घालून त्यास पकडले व स्वतःला राजा म्हणून घोषित केले. अण्णाजी दत्तो, मोरोपंत पिंगळे, प्रल्हाद निराजी यांच्याबरोबर मात्र हंबीरराव मोहिते नव्हते. त्यांच्याशी जवळीक साधून छत्रपती संभाजीराजांनी प्रधान मंडळाचा डाव त्याच्यावरच उलटवला. प्रतापगडावरून कराडकडे हे मंत्रीगण येत होते. तेथे असणाऱ्या हंबीररावाने एकांतात या सर्वांची खरडपट्टी काढली आणि त्यांना कैद करून पन्हाळ्यावर नेले. तोपर्यंत संभाजीराजांशी बोलणी करायला गेलेले प्रल्हाद निराजी छत्रपती संभाजीराजांनाच जाऊन मिळाले. हिरोजी फर्जंद यासही चिपळूणवरून पन्हाळ्यावर आणले गेले. आपल्या प्रमुख विरोधकांना तुरुंगाची हवा दाखवल्यावर पन्हाळ्याचा कारभार म्हाळोजी घोरपडे यांना दिला. 5000ची फौज घेऊन आता छत्रपती संभाजीराजे रायगडावर येऊन पोहोचले. रायगडाचा हवालदार सावंताला इतर 10-12 जणांसह कडेलोट करून ठार मारले. रहोजी सोमनाथाला कामावरून काढून टाकले. शिवरायांच्या पवित्र अस्थीचे दर्शन घेऊन छत्रपती संभाजीराजांनी त्यांचे विधिवत संस्कार केले आणि छत्रपती संभाजीराजावर स्वतःच्या पोटच्या मुलाइतकीच माया करणारी महाराणी पुतळाबाई राजांचे जोडे उराशी कवटाळून सती गेल्या. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर 2 महिने 23 दिवसांनी 27 जून 1680 रोजी त्या सती गेल्या होत्या. रायगडावरील शिवरायांच्या समाधीसमोर त्यांचंही स्मारक उभारलं गेलं आहे. परंतु पुतळाबाईंचं कमनशीब इतकं की काही शहाण्यांनी त्यांच्या समाधी चौथऱ्यावरच कुत्र्याचं स्मारक बांधलं. एका काल्पनिक कुत्र्याचं स्मारक शिवप्रभूंची कायमच साथ करणाऱ्या त्यांच्या पत्नीच्या समाधीवर उभारलं जावं ही बाब शिवभक्तांकडून समर्थनीय नाही याची खंत मनात ठेवायला हवी. छत्रपती संभाजीराजे यानंतर थोडे शांत झाले. त्यांनी केलेले वर्णन आश्चर्यचकित करणारे आहे. रायगडावर येऊन कैद केलेला कान्होजी भांडवलकर याला तर मुक्त तर केलेच, पण त्यांनाच पुन्हा रायगडाच्या हवालदारीवर रुजू केले. आपला बंधू राजाराम यास प्रेमाने जवळ बोलावून घेतले. एवढंच नव्हे तर हंबीरराव मोहित्यांची कन्या ताराबाई व घाडगे यांची कन्या राजसबाई उर्फ अंबिकाबाई आणि अहिल्याबाई अशा 3 जणींशी राजाराम महाराजांचं लग्न लावलं. 20 जुलै 1680 म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी शके 1602 या दिवशी नागपंचमीच्या मुहूर्तावर छत्रपती संभाजीराजांनी स्वतःला मंचकारोहण संस्कार करून घेतला. ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी स्वराज्याची संपत्ती मोजदाद करून घेतली.
तुकाराम महाराजांचे पुत्र महादबा यास वर्षासने मोहीम करून दिली. पारगावच्या मौनी महाराजांच्या पालखीची नेमणूक त्यांचे शिष्य तुरुतगिरी यांना दिली. तुळजापूरच्या भवानी मातेला शृंगारलेला हत्ती, 5 साळंकृत घोडे, 20,000 होन अर्पण केले. प्रतापगडावरील शिवभवानीला वार्षिक 10,000 होनांची रक्कम देण्याचे कबूल केले. मात्र त्याआधीच त्यांनी 24 ऑगस्ट 1680 रोजी, वार होता सोमवार, कुडाळ गावच्या बाकरे स्वामींना एक दानपत्र दिले. दरवर्षी 10,000 होनांचे हे दानपत्र मांत्रिक बाबास देण्यामागचं कारण इतिहासामध्ये स्पष्ट जाणवत नाही. पण हे बाकरे बाबा तंत्रमंत्र विद्येमध्ये कुशल होते. राज्य प्राप्त करण्यासाठी संभाजीराजांना कवी कलशाने कलशाभिषेक केला होता आणि लगेचच अवघ्या वर्षभरातच छत्रपती संभाजीराजांचा राज्याभिषेक झाला. त्यामुळे छत्रपती संभाजीराजांनी बाकरे बाबांना एक दानपत्र दिलं असं म्हणतात. या दानपत्राचं महत्त्व फार मोठे आहे. मत मे शिवराज्य पुत्रस्य श्री शंभूराजे छत्रपती यदत्रो परिलिखितम या शंभूराजांच्या हस्ताक्षरात त्याची अस्सलता वाढते तर पूर्णपणे मोठे होते. पण त्यावर छत्रपती संभाजीराजांची मुद्राही आहे. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा देवरेव राजते यदौ कसे विनो लेखा वर्तते कस्य तो परी. हे छत्रपती शंभूराजांचे पहिले दानपत्र आहे. छत्रपती संभाजीराजांचा पूर्व इतिहास, त्यांचे विचार यावर हे या दानपत्रातून दिसून येते. पुतळाबाई महाराणी सती गेल्यानंतर छत्रपती संभाजीराजांनी धार्मिक प्रतिबंध आणि मानसिक, राजकीय आणि कौटुंबिक अस्वस्थता यामुळे राज्याभिषेक लांबला. पण 16 जानेवारी 1681 माघ शुद्ध सप्तमी शके 1602 रविवार रोजी संभाजीराजांनी स्वतःला विधिवत राज्याभिषेक करवून घेतला. त्याआधी मोरोपंत पिंगळे मरण पावले होते. मग पेशवेपद त्यांचा मुलगा निळो मोरेश्वर यास देण्यात आले होते. अण्णाजी दत्तो यांना सचिव पदाऐवजी त्याची पूर्वीची कारकीर्द लक्षात घेऊन केलेला गुन्हा माफ करून मुजुमदारी ही पदवी बहाल केली होती. मोरेश्वर रघुनाथ पंडित हे मरण पावले होते. त्यांच्या जागी हे पद पुर्ये गावाचा केशव भट्ट पुरोहित यास दिले. छत्रपती संभाजीराजे शृंगारपुरात वास्तव्यात होते. त्या ठिकाणी त्यांना दंडनीती राजकारण शिकवले. ते रामचंद्र दत्तो बाकनिसाला कुतुबशाही व आदिलशाहीची काम सांगून त्यांची वाकनिसी व कुडाळचा सुभा छंदोगामात्य कविकलश यास सुमंत ही पदवी दिली. यानंतर थोड्याच दिवसात म्हणजे 18 मे 1682 या दिवशी शंभूराजांना पुत्ररत्न प्राप्त झाले. त्यांनी आपल्या मुलाचे नाव शिवाजी ठेवले. पुढे औरंगजेब बादशाहच्या कैदेत येसुबाई व शिवाजी यांना डांबले व शंभूपुत्र शिवाजीचे नाव औरंगजेबाने शाहू असे ठेवले.